श्री सिद्धरामेश्वर महायात्रेनिमित्त कृषी विभाग व मंदिर समिती यांच्या संयुक्त विद्यमाने होम मैदानावर सलग 53व्या वर्षी श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यासह परिसरातील नागरिकांनी, शेतकऱ्यांनी व कृषी प्रदर्शनाचा लाभ घेतला. अद्ययावत कृषी तंत्रज्ञानाची माहिती करून घेऊन त्याचा शेतीमध्ये प्रत्यक्ष वापर करण्यासाठी एक चांगले व्यासपीठ उपलब्ध झालेले असून याचा लाभ घ्यावा असे आवाहन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी केले. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, देवस्थान समितीचे महादेव चाकोते, बाळासाहेब भोगडे, बसवराज शास्त्री, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गवसने, कृषी उपसंचालक राजकुमार मोरे, जिल्हा विकास अधिकारी परमेश्वर वाघमोडे, प्रकल्प संचालक मदन मुकणे यांच्यासह कृषी विभागाचे विविध अधिकारी व मान्यवर उपस्थित होते. सिद्धेश्वर देवस्थान व कृषी विभाग, आत्मा व जिल्हा परिषद सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक 28 डिसेंबर ते 1 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलं आहे. यामध्ये 350 स्टॉल लावण्यात आलेले आहेत. यामध्ये शेतकरी, उत्पादक, महिला बचत गट, कृषीशी संबंधित अद्ययावत तंत्रज्ञान, कृषी अवजारे विक्रेते कंपनी यासह विविध स्टॉल आहेत. मागील 53 वर्षापासून हे कृषी प्रदर्शन आयोजित केले असून या कृषी प्रदर्शनात सोलापूर शहरासह सोलापूर जिल्ह्यातील अनेक शाळा व महाविद्यालयांनी विद्यार्थ्यांसह कृषी प्रदर्शनास भेट दिली.
नमस्कार, मी सुरसेन गुरुबसप्पा बोरगी, श्री बसवेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातील निंबळगी येथील सहशिक्षक आहे आणि सातवीच्या भूगोल विषयामध्ये कृषी पाठ आहे आणि त्या कृषी पाठामध्ये जे शेतीशी संलग्नित काही व्यवसाय आहेत, मत्स्यशेती आहे, रेशीम शेती आहे आणि हे सर्व माहिती मुलांना दाखवण्यासाठी मी या सातवी अ ब दोन्ही मिळून एकूण 77 विद्यार्थी आणि एक 3 शिक्षक आणि एक शिपाई असे एकूण 5 कर्मचारी आम्ही या सातवीच्या विद्यार्थ्यांना घेऊन आलेला आहे. आणि इथं आल्यानंतर आम्हाला फार आनंद झालेला आहे. आणि या ठिकाणी शेती संबंधित जे काही अवजारे आहेत आणि उपकरणे आहेत आणि शेती संबंधित मत्स्यशेती आहे आणि रेशीम शेती आहे आणि बरेच विद्यार्थी हे खेडेगावातील असल्यामुळे बरेच पालक शेती व्यवसाय करत आहेत आणि हेही शेतीमध्ये कामात मदत करतात. त्यामुळं या शेतीशी संबंधित काही माहिती असेल तर ते कृषी प्रदर्शनामध्ये मिळते हे मला माहीतच होतं आणि त्यामुळं या सर्वच विद्यार्थ्यांना मी कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी मी त्यांना इथं आणलेलं आहे आणि मुलंही फार आनंदित झालेले आहेत आणि प्रत्येक गोष्ट माहिती वगैरे त्या प्रत्येक स्टॉलला भेट देऊन त्या ठिकाणी माहिती विचारत आहेत आणि तेही माहिती उत्तम प्रकारे ते सांगत आहेत आणि सर्व सहकारी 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 उत्तम उत्तम पद्धतीने करत आहेत. आणि असंच हे सिद्धेश्वर चरणी मी प्रार्थना करतो की असंच हे वर्षभर आपल्याला हे शेती संबंधित जे काही उपकरणे असेल, प्रयोग असेल, कृषी प्रदर्शन असेल, हे असं प्रत्येक वर्षी भरवत जावं आणि हीच मी सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन चार शब्द संपवतो.
मी मनपा मुलांची मराठी शाळा रामवाडी या शाळेतील इयत्ता तिसरी ते सातवीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी घेऊन आलेलो आहे आणि या ठिकाणी सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्टॉलवरती आम्ही भेट देत आहोत. त्या ठिकाणी आमच्या मुलांना शेतीशी संबंधित असलेल्या वेगवेगळ्या अवजारांची असतील किंवा वेगवेगळ्या पद्धतींची माहिती या ठिकाणी मुलांना मिळत आहे. खूप छान पद्धतीनं त्या स्टॉलवरचे सुद्धा संबंधित माणसं माहिती देत आहेत. मुलांनी वेगवेगळ्या पद्धतीची अवजारं बघितली, ट्रॅक्टर बघितले, त्याचे साहित्य बघितलं, त्याचबरोबर वेगवेगळे बियाणे बघितले, सिंचनासाठी ठिबक बघितलं, स्प्रिंकलर बघितलं, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या बियाणांच्या जाती, संकरित जाती, देशी बियाणं हे पण मुलांना दाखवण्यात आलं, बघितलं. औषधी वनस्पती, औषधी वनस्पतींच्या बिया आणि त्यांच्यापासून काय काय फायदे होतात हे पण मुलांनी या स्टॉलवरती बघत आहेत. अजूनपर्यंत आमचं निम्म प्रदर्शन बघून झालेलं आहे, भरपूर छान आहे. सर्वांना आहे विनंती आहे की तुम्ही पण या प्रदर्शनाला भेट द्या, आमच्यासारखंच त्या मुलांना घेऊन या आपल्या शाळेतल्या. खूप छान माहिती मुलांना मिळते. त्या शाळेच्या बाहेरचे एक जग मुलं या ठिकाणी अनुभवू शकतात आणि आपल्या शहरातील मुलं यांचा शेतीशी संबंध हा बऱ्यापैकी नसतो. बहुतांश मुलं ही शहरी भागात जन्मलेली असतात, या ठिकाणी वाढलेली असतात. परंतु जर त्या मुलांना या अशा वातावरणात आणलं, या ठिकाणी त्यांना एक वेगळ्या विश्वात ती मुलं जातात आणि त्यांना पण यापासून खूप अशी प्रेरणा मिळू शकते. शेतीशी त्यांची नाळ पुन्हा जोडली जाते. तर अशा प्रकारे आम्ही या मुलांना या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. आमचं निम्म प्रदर्शन बघून झालेलं आहे आणि आम्हाला अजून पुढचं निम्म प्रदर्शन बघायला आमची मुलं उत्सुक आहेत. धन्यवाद. Thank you.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.